खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
हनुमान नगर परिसराकडे लोकप्रतिनिधींसह प्रशासनाचं दुर्लक्ष. सांगली प्रभाग अठरा हनुमान नगर परिसरातील जुना धामणी रोड हनुमान नगर गल्ली नंबर पाच मध्ये दोन दिवसापूर्वी झालेल्या पावसामुळे रस्ते चिखलमय होऊन दलदल निर्माण झाली आहे. त्यामुळे या परिसरात आरोग्याचा प्रश्न गंभीर बनलाय. वृद्ध महिला, लहान मुले आजारी पडत आहेत. याकडे स्थानिक लोकप्रतिनिधी आणि महापालिका प्रशासनाचं पूर्णपणे दुर्लक्ष होत आहे. याची दखल घेऊन उपाययोजना राबवावी अशी मागणी हनुमान नगर परिसरातील नागरिकांमधून होतीये. संपूर्ण हनुमान नगर परिसरमध्ये अस्वच्छतेचं वातावरण निर्माण झालंय. या परिसरात जनावरांचा वावर वाढल्यानं नागरिकांमध्ये प्रचंड नाराजी आहे. तरी महापालिका प्रशासनानं लक्ष घालून रस्ता मुर्मीकरण, खडीकरणासह डांबरीकरण लवकरात लवकर करावा अशी मागणी हनुमान नगर नागरिकांच्या वतीनं भारतीय जनता पार्टीचे शहर जिल्हा उपाध्यक्ष शैलेश पवार यांच्याकडे केली आहे. महानकार्य न्यूजसाठी अमोल पवार, सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.